नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. माझे यूट्यूब चॅनल भारत भ्रमणमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील जागतिक खाऱ्या पाण्याचे सरोवर. या सरोवराला भेट देण्यासाठी देश विदेशातील अनेक पर्यटक भेट देतात. लोणार सरोवराला भेट द्यायचे जर झाले तर पावसाळा आणि हिवाळा हे दोन ऋतू या ठिकाणी उत्तम आहेत. सध्या पावसाळ्यामध्ये लोणार सरोवराचे निसर्गमय दृश्य बघण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येत आहेत. पर्यटकांना या ठिकाणी आल्यानंतर एक ओळखपत्र म्हणून आधार कार्डचा पुरावा या ठिकाणी आपल्याला स्वतःचा द्यावा लागतो. हे आता येथील पुरातन खात्याने सक्तीचे केलेले आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी एंट्री गेटवरच सुरक्षा रक्षक तुमचा आधार कार्ड नंबर, तुमचा मोबाईल नंबर, नाव या ठिकाणी तुमची रजिस्टरमध्ये नोंदणी करून घेईल. त्यानंतरच तुम्हाला समोर आतमध्ये प्रवेश मिळेल. त्याकरता पर्यटकांनी या ठिकाणी जर भेट द्यायचे ठरवलेले असेल तर आपले आधार कार्ड आपल्यासोबत असू द्या, जेणेकरून या ठिकाणी आल्यानंतर तुमची निराशा या ठिकाणी व्हायला नको. लोणार धार तीर्थ क्षेत्र येथूनच लोणार सरोवरामध्ये आतमध्ये उतरण्याचा मार्ग या ठिकाणी आहे. या ठिकाणून थोडे समोर गेल्यानंतर एक चौकी तुम्हाला या ठिकाणी लागेल. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला आधार कार्डचा पुरावा या ठिकाणी दाखवावा लागेल आणि तिथून तुम्हाला नाममात्र शुल्क या ठिकाणी भरून त्यानंतरच तुम्हाला पुढे जाण्यासाठी या ठिकाणी प्रवेश मिळेल. लोणार सरोवर आतमध्ये फिरून झाल्यानंतर परत याच मार्गाने तुम्हाला वापस यावं लागेल आणि परत आल्यानंतर सिक्युरिटी गार्ड जवळ तुम्हाला या ठिकाणी परत आल्याची नोंद या ठिकाणी करावी लागेल. या गोष्टीची सर्व पर्यटकांनी नोंद घ्यावी. हा व्हिडिओ मी मित्रांनो आता या ठिकाणी इथेच थांबवतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्याकरता या व्हिडिओला लाईक आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.